आपण आत्तापर्यंत पांडवगड खूप वेळा पाहिला, परंतु आज प्रथमच ड्रोनच्या माध्यमातून आपण पांडवगड तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पूर्ण या पांडवगडाची सफर, हवाई सफर व वेगळ्या मार्गाने म्हणजे मेणवली मार्गाने आपण या पांडवगडावर जाणार आहे. नेहमी आपण धावडी या गावावरून आपण वर येत असतो, परंतु आज मेणवली या मार्गे येणार आहे व वर आल्यानंतर आपण हे पाहू शकतो समोर ड्रोनच्या माध्यमातून हवाई शूट केलेले आपणास दाखवणार आहे. प्रथमच आपल्या या व्हिडिओच्या मार्फत हे ड्रोन शॉट आपणाला दाखवण्यात आहे. सुंदर आणि विलोभनीय गड आज आपण पाहत आहे. वाई तालुक्यामध्ये व सातारा जिल्ह्यामध्ये असणारा पांडवगड हा वाईपासून साधारण एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे व आपणाला या गडावरून vairatgad, kamalgad, kenjalgad, rayreshwar, चंदन, वंदन असे भरपूर किल्ले पाहायला भेटतात. तसेच आपणाला खूप मोठ्या प्रमाणात लेणी पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये पालपेश्वरच्या लेणी आहेत, धावडीच्या लेणी आहेत, तसेच वाईच्या लेणी, बावधन लेणी किंवा आपल्या शेलारवाडी, शेलारवाडी म्हणजे वैराटगडाच्या पायथ्याचे गाव आहे, त्याही ठिकाणी लेणी आहेत. या सर्व आपण या गडावरून पाहू शकतो. हवाई सफर करत असताना या ठिकाणी आपणाला खूप मोठ्या प्रमाणात अवशेष पाहायला भेटले व जे आपण आजपर्यंत पाहिले नव्हते ते सुद्धा आपणाला या व्हिडिओच्या मार्फत पाहायला भेटत आहे. खूप सुंदर व प्रत्येकाने या ठिकाणी येऊन आवर्जून करावा असा हा पांडवगड आहे. खूप सुंदर आणि देखणा गड आहे. आपणाला या ठिकाणावरून धोम धरणाचे विहंगम असे दृश्य पाहायला भेटते. समोर पाहू शकतो धोम धरण, अतिशय अप्रतिम नजारा आपणाला पाहायला भेटते. जर आपण संध्याकाळच्या वेळेस आला तर या ठिकाणावरून जो आपणाला सूर्यास्त पाहायला भेटतो तो अप्रतिम. हे पहा, असा आपणाला kamalgad व धोम धरणाचा विहंगम नजारा पाहायला भेटत आहे. तसेच समोर आपणाला महाबळेश्वरसुद्धा पाहायला भेटत आहे. पांडवगडासोबत आपण vairatgad हाही गड एका दिवसामध्ये करू शकतो. त्याच्यासाठी वेळेचे काटेकोर नियोजन करायला पाहिजे, कारण दोन्ही गड चढण्यासाठी खडे आहेत व पांडवगडाला साधारण 1.5 तासाची वेळ लागते व वैराटगडाला सुद्धा आपणाला 1.5 ते 1.75 तासाची वेळ लागते व पाहण्यासाठी साधारण 1 ते 1.5 तास पुरेसा होऊन जातो. अशा या ऐतिहासिक गडाला आज आपण भेट देत आहोत. यापूर्वी आपण भरपूर वेळा गड पाहिला, परंतु प्रथमच ड्रोनच्या माध्यमातून. धन्यवाद.
पांडवगड या डोंगराच्या पाठीमागे आहे. खालचा भाग आपण गाडी त्या तिथे लावली आहे. 2 मिनटं झाली आपण आपली चाल केली आहे.
पसरणी गावावरून समोर पसरणी गाव आहे आपलं, त्या गावापासून जे आपणाला नाकाड दिसतं किंवा पांडवगडाकडे जाणारी जी रेंज दिसते अशी तिरकी, तर ती ही आहे. तर ह्या रेंजवरून आपण आता जाणार आहे. त्या बाजूला दिसत आहे kamalgad, तसेच या बाजूला दिसत आहे vairatgad व समोरच्या बाजूस जे जोडगोळी आहे ते आहे चंदनवंदन. असा हा खूप लांबवरचा परिसर आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटतो. वर गेल्यानंतर आपण पूर्ण दाखवण्याचा अजून प्रयत्न करू. 15 मिनिट झाले, आपण 15 ते 20 मिनिट त्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केली आहे व आता आपणाला गड दिसायला सुरुवात झाली आहे. हे पहा आपला गड. आपणाला आता या रस्त्याने सरळ जायचं आहे व खिंडीतून तसंच त्या ठिकाणी व तिथून जाऊन वर असं जायचं आहे. अजून 1 तासाची चाल बाकी आहे. समोर पाहत आहे मांढरदेवी, काळूबाई मांढरदेवी. या ठिकाणी पालपेश्वर आहे, त्या समोरच्या डोंगरावर पालपेश्वर. या धावडीच्या पोटात 2 लेणी आहेत. तसेच आपणाला vairatgad killa, वैराटगडच्या पायथ्याला त्याही ठिकाणी एक लेणं आहे. सोनजाई डोंगर त्याही ठिकाणी लेणं आहे. तसेच वाईच्या ठिकाणी या ठिकाणी 2 लेणी आहेत. बावधनमध्ये लेणी आहेत, तेही आपणाला पाहायला भेटतात. पांडवगड आणि आपला हा भाग असा दिसत आहे. सोप्पा आहे. आता 4 वाजले, 4 4:30. आता पुढं आपल्याला विहीर आहे, ती भेटून जाईल. थोडं पुढं आल्यानंतर आपणाला अशी शेती व पहा या ठिकाणी अशी शेती केली जाते. तसेच जुनी घरं आहेत तिथेही. सध्या या ठिकाणी कोणी राहत नाहीत, परंतु घरं आहेत. त्याही ठिकाणी घर पाहायला भेटत आहे. ते पाकळी अशी पाईप वगैरे आहेत, म्हणजे रिसेंटली इथं आता पावसात शेती करतात. आपण आता या गावातील विहिरीपाशी पोहोचून जातो. एक पाऊण तास झालं, पाऊण तासात विहिरीपाशी आपण आलो आहे. समोर पाहिलं तर केवढा मोठा साप पाहायला भेटत आहे. हे पहा समोरच्या बाजूस खूप मोठा साप. हो बाबा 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 बाबा, केवढा मोठा साप पाहायला भेटत आहे.
ते पहा.
सातारा जिल्ह्यातील वाई तालुका हा कृष्णा नदीच्या खोऱ्यात वसलेला आहे. कृष्णा नदीच्या उत्तर बाजूस रायरेश्वरपासून निघणारी महादेव रांग आहे. सह्याद्रीच्या या उपरांगेतील एका शृंगावर पांडवगड किल्ला आहे. शिलाहार राजा भोज याने सातारा जिल्ह्यातील जे काही दुर्ग बांधले त्यातला पांडवगड हा एक आहे.
एक तासात आपण मंदिरामध्ये पोहोचून जातो. खालून एक तास लागला आपणाला आतापर्यंत येण्यासाठी. हे पहा, आज या ठिकाणी कार्यक्रम होता देवाचा व त्याच्या निमित्त आपणाला प्रसादसुद्धा भेटला. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने गडावर जाण्यासाठी व्यवस्थित अशी मळलेली पायवाट आहे. या अशा रस्त्याने आपणाला वर जायचं आहे आता. धोमधरण प्राचीन पायऱ्या चालू झाल्या इथून. समोरच्या बाजूस ही अशी तटबंदी आहे व पुढे बुरुज पाहायला भेटत आहे. वरच्या बाजूस बुरुज तटबंदी, आपल्याला साईडने साईडने जायचं. आपण याला मेणवली दरवाजा बोलू शकतो किंवा वाई दरवाजा या ठिकाणी पोचत आहे. हे पहा, पारेकऱ्याची देवडी आहे व या ठिकाणी असं दरवाजा बंद करण्याची जागा, अशा पायऱ्या गोमुखी पद्धतीचा दरवाजा पाहायला भेटत आहे. बुरुजसुद्धा आहे. पुढे आल्यानंतर सुद्धा आपणाला असं
साधारणपणे इसवी सन 1178 ते 1193 या काळात राजा भोज याने हा किल्ला बांधला असावा. पुढे तो किल्ला आदिलशाहीत गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673मध्ये पुन्हा स्वराज्यात आणला. त्यावेळी गडकरी म्हणून सरनोबत पिलाजी गोळे यांची नियुक्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली नोंद आढळून येते. 1699पर्यंत पिलाजी गोळे यांच्या खास पथकांकडे हा गड होता. 1701मध्ये तो मोगलांकडे गेला. मोगलांकडून 1709मध्ये पुन्हा स्वराज्यात आला. 1732 साली आनंदाजी गोळे बाबतीत रसद पुरवले असे एक पत्र आढळून येते. अखेर मेजर थॅचरने 1818मध्ये तो कंपनी सरकारच्या ताब्यात आणला. वाई पुणे बेंगलोर महामार्गाच्या पश्चिमेला आहे. वाई मांढरदेव मार्गावर वाईपासून 7 किलोमीटर अंतरावर धावडी हे गाव आहे व दुसरी मेणवली या गावातून व अजून एक वाट म्हणजे पांडेवाडी गावावरून आपण गडावर जाऊ शकतो. असे आपण 2 ते 3 मार्गाने गडावर जाऊ शकतो, परंतु धावडी आणि मेणवली हे दोन प्रचलित मार्ग आहे. दक्षिणेकडील म्हणजे मेणवली मार्गे असलेला खडाचढ, परंतु थोडाच खडाचढ आहे, त्यासाठी आपणाला जास्त अवघड नाही. आम्ही याच मार्गे गडावर आलो. सुंदर व सुरेख असणारा गड प्रत्येकाने येऊन करावा हीच विनंती. गडाच्या उत्तरांगाला असलेल्या भग्न दरवाजाने गडावर प्रवेश होतो. वाटेमध्ये पाण्याची टाकी आहेत. गडामध्ये हनुमंताचे मंदिर आहे. मंदिर बांधलेले नसल्यामुळे मूर्ती उघड्यावर आहे. सध्या या ठिकाणी शेड बांधण्यात आले आहे. गडावर गडाची देवी पांडवजाईचे मंदिर आहे. गडाच्या चारी बाजूंना नैसर्गिक कातळकडे असल्यामुळे
पांडवगडाचे आपण आता मुख्य बालेकिल्ला आणि हा महादरवाजा या ठिकाणी आता पोचलो आहे. साधारण आम्हाला मेणवलीपासून 1.5 तासाचा वेळ लागला. म्हणजे धावडी किंवा मेणवली या गावावरून यायचं असेल तर आपण 1.5 तासात या ठिकाणी पोचून जातो व गड पाहण्यासाठी आपल्याला साधारण अर्धा तास किंवा 1 तास पुरेसा होतो. हे पहा,
गडावर फारशी तटबंदी बांधलेली नाही. गडावर घरांची ज्योती तसेच कोरडे पडलेली पाण्याची टाकी आढळतात. तसेच 7 पाण्याचा टाक्यांचा समूह आहे, त्याही ठिकाणी जरूर जावे. गडावर असलेले पांडजाईचे मूळ मंदिर पडून गेले आहे. मूर्तीची झीज झाली आहे. गडावरून धोम धरणाचा जलाशय दिसतो. जलाशयामागे kamalgad दिसून येतो. तसेच महाबळेश्वरचे पठार, पाचगणीचे पठार दिसते. पांडवगडाच्या माथ्यावरून खाली वाई तसेच कृष्णा नदी दिसते. kenjalgad, मांढरदेव, चंदनवंदन तसेच vairatgad असा लांबवरचा परिसर आपणाला गडावरून पाहता येतो. व आता आपण हे सर्व पाहत पाहत मुख्य बालेकिल्ल्यामध्ये आलो आहे. प्रथम आपण हनुमानरायाचे दर्शन घेणार आहे.
बालेकिल्ल्यातून आत आल्यानंतर आपणाला हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे. हनुमानरायाचे दर्शन घेऊन गडफेरी चालू करू. सुंदर अप्रतिम हनुमानरायाचे मंदिर. हनुमानरायाच्या मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर हा चुन्याचा गाणं आहे. ह्याच्या पुढील बाजूसुद्धा एक चुन्याचा गाणं आहे, तोही पाहू आपण. हे अशा वास्तूतून जायचं आहे, जवळच आहे तो सुद्धा. मुख्य मंदिरामध्ये आलो आहे आपण, हे पाहू शकतो.
आपण त्या असं गाडी त्या ठिकाणी लावली आहे व तसंच वरती येऊन असा हा भाग पूर्ण करून या अशा नाकाडावरून या बाजूने असं येऊन या ठिकाणी आलो व इथून ह्या दरवाजातून वर येऊन बालेकिल्ल्याकडे आलो व सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. किल्ला आपला आता पाहून झाला आहे.
मेणवली गावातून आपण पहिल्या माचीवर गेलो असता तेथून जवळच भैरोबाचे मंदिर आहे, एक विहीर आहे व थोडेसे घराचे अवशेष आपणाला पाहायला भेटतात. त्याच्या बाहेर काही प्राचीन मूर्ती आपणाला आहेत. तेथे कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आहेत. येथून साधारण 15 ते 20 मिनिटावर आपण गडाचे प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. हे पाहू शकतो आपण, दुसरा चुन्याचा गाणा या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे.
हनुमान मंदिर व पाठीमागील बाजूस पाहिलं तर आपणाला पाहायला भेटत आहे काळूबाई, मांढरदेवीची काळूबाई. हे पहा, या ठिकाणी मांढरदेवी काळूबाई आहे व त्याच्या पुढं आपणाला असा हा चुन्याचा गाणा पाहायला भेटत आहे व त्याच्याही बाजूला एक चुन्याचा गाणा आहे. तसेच हा रोड बालेकिल्ल्यावर गेला आहे. आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.
चुन्याचा गाणा, हनुमानरायाचे मंदिर हे सर्व पाहून आपण महादरवाजापाशी पोहोचत आहे. महादरवाजापाशी आपण थोडे पाहून या ठिकाणी आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. आपण आता सर्व पाहून 7 पाण्याचा टाक्याचा समूह आहे त्या ठिकाणी पोहोचत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटतात.
हे खाली रूम आहे बघा, इथं एक रूम आहे पाण्याच्या टाक्याचा समोर, त्याही बाजूला रूम आहे, आतल्या बाजूला रूम आहे. यांनी 1 2 3 3 खांब आहेत. हे रूम बघितले. आपण पांडवगडावरचं मुख्य आकर्षण असणारे हे पाण्याचं टाका आता पाहत आहोत.
गावकऱ्यांच्या मते टाक्यातील पाण्याचा रंग वेगवेगळा आहे. बालेकिल्ल्याला काहीशा पायऱ्या व तटबंदी शिल्लक आहे. डावीकडे गेल्यावर एका उघड्या मंदिरात दगडात कोरलेली मूर्ती आहे. अशा प्रकारे आपण सर्व गड पाहून या पाण्याच्या टाक्यांपाशी पोहोचत आहे. या ठिकाणी आपण जरूर यावे व परिसर पाण्याची टाकी आपण जरूर करावी ही एक विनंती.
पांडवगडाचं की अट्रॅक्शन आपण याला बोलू शकतो. या ठिकाणी आपण पाहिलं 1 2 3 4 5 आणि 6 व 7, 7 पाण्याचं सप्तमातृका आपण याला बोलू शकतो. जसं चावंड किल्ल्यावर आहे. पुन्हा आपणाला हे जे नारायणगड हा किल्ला आहे आपला जुन्नरमध्ये, या किल्ल्यावर आपणाला या सप्तमातृका पाहायला भेटते. त्या प्रकारची सप्तमातृका आहे. पांडवगडावर आल्यानंतर हे अवश्य करा.
वाई ते मेणवली सतत गाड्यांची ये जा चालू असते. मेणवली गावाजवळून धोम धरणाचा जो कालवा गेला आहे तो पार केल्यावर समोरच पांडवगड दिसू लागतो. समोर असणाऱ्या
आपण आता सर्व गड पाहून खाली उतरत आहे. सूर्य मावळतीला जात आहे. पश्चिम बाजूला असं एक पाण्याचं टाक आहे व त्याला लागूनच दुसरं पाण्याचं टाक असं आहे. हे पाहू शकतो, दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे असं. व खालचा भाग जर पाहिला असा दिसत आहे.
पठारावर गेल्यावर दोन वाटा फुटतात. येथपर्यंत येण्यासाठी गावातून अर्धा तास पुरतो. दोन वाटांपैकी एक लांबची वाट वळसा घालून जाणारी आहे. या वाटेने गडमाथ्यावर जाण्यासाठी एक तास पुरतो. या पठारावर कोळी लोकांची वस्ती होती.
समोर आपणाला वर पाहिलं सूर्य मावळतीला जात आहे व त्याच्या खाली बरोबर आपणाला kamalgad पाहायला भेटत आहे. परवा आपण शिरगावचं जे लेणं केलं त्यावेळेस आपणाला vairatgadaचा व्ह्यू असा भेटला होता व आज आपणाला या पांडवगडावरून कमळगडाचा व्ह्यू पाहायला भेटत आहे. पांडवगडाच्या बालेकिल्ल्यावरून आपण 15 मिनिटात या मंदिरामध्ये पोहोचून गेलो आहे. कसा काय श्रीनाथ वाटला दौरा तुला?
आजचा दौरा खूपच सुंदर होता व आम्ही या रस्त्याने गेलो, आम्हाला काहीच वाटलं नाही. व मागच्या रस्त्याने गेलेलो तो खूप खडा चढ होता. वरती गेलो आणि पूर्ण सपाटच गावलं. तिथे वरती 7 टाक्या होत्या. अजून ते बुरुज आहे, तटबंदी, महादरवाजा, बालेकिल्ला.